घरगुती वादातून पुतण्याकडून चुलत्याचा लोखंडी रॉड छातीत खुपसून निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चाकण शिक्रापूर रस्त्यावर बहुळ तालुका खेड गावच्या हद्दीतील पानसरे वस्ती येथे शुक्रवारी 6 जूनला सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. चाकण पोलिसांनी या प्रकरणी एकास अटक केली आहे. दत्तात्रय पानसरे असे खून झालेल्या इसमाचं नाव आहे. दशरथ पानसरे याला चाकण पोलिसांनी अटक केली आहे. तर तुकाराम दत्तात्रय पानसरे हे गंभीर जखमी असल्याने रुग्णालयात उपचार घेत आहेत. तुकाराम दत्तात्रय पानसरे यांनी या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बहुळ तालुका खेड येथे घरगुती वादातून दशरथ गुलाब पानसरे याने त्याचा सख्खा चुलत भाऊ तुकाराम दत्तात्रय पानसरे यास जीवेठार मारण्याच्या उद्देशाने लोखंडी रॉड छातीत खुपसण्याचा प्रयत्न केला. तो तुकारामने अडवला. यामध्ये त्याच्या हाताला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर तुकारामचे वडील दत्तात्रय पानसरे हेही तुकारामला का मारतोस अशी विचारणा केली असता आरोपी दशरथ याने त्यांच्या छातीत लोखंडी रॉड खुपसून त्यांना जीवेठार मारले. चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली येथील पोलीस या प्रकरणी पुढील तपास करीत आहेत.